आजच्या जेवणामध्ये राजमाची भाजी करणार आहे. राजमाची भाजी ही कशी बऱ्याच वेळेला काय होते, रसा एका साईडला जातो आणि राजमा एका साईडला असतो आणि ग्रेव्ही मात्र दिसतच नाही. अशा पद्धतीने न करता आज वेगळ्या पद्धतीने तुम्हाला राजमाची भाजी करून दाखवणार आहे. रात्रभर राजमा आपल्याला भिजू द्यायचा आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं, आपल्याला कुकरमध्ये पाणी टाकून त्याच्या चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता त्याच्यासोबत मी जिरा राईस करणार आहे. जिरा राईससाठी इथे बासमती तांदूळच वापरलेले आहे. तुम्ही कोणतेही तांदूळ त्यामध्ये वापरू शकता. आणि धुवून ठेवायचं आणि पंधरा मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता तोपर्यंत भाजीसाठी आपल्याला कोणते साहित्य लागणार आहे, कोणता मसाला लागणार आहे त्याची आपण तयारी करू. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडेसे लसणच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहे आणि त्याचमध्ये आपल्याला अद्रकसुद्धा टाकायचं आहे आणि थोडंसं कोथिंबीरच्या कळ्या टाकायच्या आहे. याची सगळं आपल्याला एकदम पेस्ट करून घ्यायची आहे. आता पेस्ट मात्र आपल्याला थोडीशी बारीकच करून घ्यायची आपल्याला. आता मिक्सरवर मी फिरून घेत आहे आणि पेस्ट झाल्यानंतर ती आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता त्यासाठी छान असे लाल टमाटर घ्यायचे, दोन मोठे असे टमाटर घेतलेले आहे, ते बारीक चिरून घ्यायचे आपल्याला आणि त्याचीसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर आता इथे जिरा भात आता करून घ्यायचा. सुरुवातीला तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं थोडं जास्त टाकलं तरी चाल चालेल. एक चमचा इथे जिरं टाकलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला तमालपत्र टाकायचं आहे, म्हणजे तेजपान टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. उकळी आल्यानंतर काय करायचं, जे आपण भिजवलेले तांदूळ होते ना, ते तांदूळ आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचे आहे आणि नंतर पूर्ण आपल्याला मिक्स करायचं आणि मंद आचेवरच आपल्याला झाकण ठेवून जिरा भात होऊ द्यायचा आहे. आता कुकरसुद्धा आपला थंड झालेला आहे आणि नंतर त्यामधला आपल्याला राजमा काढून घ्यायचा आहे. बघा अतिशय सुंदर असा राजमा छान शिजलेला आहे. तुम्हाला दाखवते बघा, या पद्धतीने अतिशय नरम आणि छान झालेला आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकायची, तेजपान टाकायचं, कलमी टाकायची आपल्याला. जास्त त्यामध्ये खडे मसाले कोणते टाकायचे नाही, फक्त एक लाल मिरची टाकायची आणि दोन मोठे कांदे चिरलेले आहे. कांदे बारीक चिरायचे आपल्याला आणि कांदे त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. कांदे तेलावर चांगले परतून घ्यायचे आहे. कांदे झाले की लगेच त्यामध्ये मग आपल्याला वाटण टाकायचं आहे. नंतर हळद टाकायची, काश्मीरी तिखट टाकायचं आणि साधं तिखटसुद्धा आपण टाकायचं. धने पावडर, जिरे पावडर, जे आपले रोजचे मसाले असतात ना, ते मसाले आपण त्यामध्ये टाकायचे आहे.
आणि संपूर्ण तेलावर एक मिनटं चांगलं होऊ द्यायचं आपल्याला, मंद आचेवरच आपल्याला. आणि नंतर त्यामध्ये टमाटरची पेस्ट टाकायची. पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि पाण्याला किंचित उकळी आली की नंतर काय करायचं आपल्याला, जो राजमा होता ना, राजमा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला किती पाणी हवं त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे थोडंच पाणी टाकलेलं आहे आणि नंतर शेवट आपल्याला मीठ टाकायचं आहे. चांगली उकळी येऊ द्यायची. अतिशय पाच ते दहा मिनटामध्ये ही भाजी होते, याला जास्त वेळसुद्धा लागत नाही कारण आपण कुकरमध्येच राजमा छान शिजवलेला होता. आता गरम गरम एका साईडला भात घ्यायचा आणि जिरा भातसोबत तुम्ही राजमा नक्की करून बघा. एखाद्या वेळेला कसं पोळ्या करायचं आपल्याला कंटाळा येतो, पण एखाद्या वेळेस तुम्ही ह्या नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा.